नमस्कार मैत्रिणींनो, जसं तुम्ही बघू शकता ही एक हॉटेलची रूम आहे आणि हा रिव्ह्यू आहे lemon tree hotel, Candolim beach, Goa. या एका ही सिंगल रूम आहे, त्याचा हा रिव्ह्यू आहे. तर हा रिव्ह्यू मला यासाठी करावासा वाटला की जो त्रास हॉटेल शोधताना मला झाला तो इतरांना होऊ नये. इथे 250 मीटरमध्ये 2 लेमन ट्री आहेत. तर हा एक्झॅक्टली कुठल्या लेमन ट्रीचा आहे त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये टाकणारच आहे मी लिंक. आधी सध्या तुम्ही रूम बघून घ्या. तुम्ही बघू शकता आता हा एंट्रन्स आहे, या उजव्या साईडला दार आहे इथे आणि आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या साईडला एक भरपूर मोठं कपाट आहे, वॉर्डरोब आहे. आणि या कपाटामध्ये जर तुम्ही स्पेस बघितलीच तर साधारण 4 लोकांचं सामान मावेल इतपत मोठं आहे. आपल्या घरच्यासारखं मोठं वॉर्डरोब त्यांनी दिलं आहे. आणि त्याच्यामध्ये इस्त्री करण्यापासून अगदी इस्त्रीपासून तर इस्त्री बोर्डपर्यंत सगळी व्यवस्था आहे. त्यानंतर उजव्या बाजूला आता ही जी आहे ही बाथरूम आहे आणि ॲक्च्युली बरंच मोठं बाथरूम आहे, अजिबात कंजेस्टेड नाही आहे. लहान मुलांना घेऊन येणार असाल तर परफेक्ट आहे. इथे हा सिंक एरिया आहे, पॉट आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे मला नेहमी हवं असतं ते म्हणजे सेपरेट शावर एरिया आहे आणि तो कव्हर्ड शावर एरिया आहे, त्याला दार आहे. कारण हे हॉटेल जे आहे ते बीचवर आहे आणि जर तुमचा कॉमन एरिया असेल, शावर एरिया आणि पॉट एरिया, सिंक हे जर कॉमन असेल तर प्रश्न असा होतो की ज्यावेळी आपण बीचवरून येतो त्यावेळी सगळीकडे सगळीकडे तुम्हाला वाळू दिसते आणि तुम्हाला जर अनकम्फर्टेबल होतं त्यामुळे. तर तुम्ही बघू शकता असं हे वॉशरूम आहे. त्यानंतर पुन्हा इकडे डाव्या साईडला एक त्यांनी ड्रॉवर्स दिलेली आहेत, एक साधारण असा इथे बघू शकता तुम्ही, इथे मी सामान ठेवलं आहे माझं. आणि इथे पुन्हा स्टोरेज दिलेलं आहे त्यांनी. याच्यामध्ये एक छोटा फ्रीजही आहे आतमध्ये. फ्रीजमध्ये म्हणजे बऱ्यापैकी मोठा फ्रीज आहे. कुटुंबाचं जसं मी बाटल्या ठेवल्या आहेत, कुटुंबाचं पाणी, ज्युसेस जे काय मिल्क तुम्ही ठेवू शकता. आणि जसं मोस्टली हॉटेल्सला असतंच, ही केटल आहे, कप्स, चहा वगैरेची व्यवस्था आहे. इथे एक मोठा आरसा दिलेला आहे.
आता आपण वळूया झोपण्याच्या व्यवस्थेकडे. तर झोपण्याच्या इथे एक मोठा बेड आहे. हा बेड ॲक्च्युली किंग साईज म्हणायला हरकत नाही, कारण भरपूर मोठा बेड आहे. याच्यामध्ये दोन छोटी मुलं आणि आईवडील व्यवस्थित झोपू शकतात. जरा मोठी मुलं असतील 8 वर्षाची, 9 वर्षाची, तर जरा कठीण होईल. आणि त्याच्या बाजूला आहे चार्जिंग पॉईंट वगैरे. पुन्हा परत त्यांनी भरपूर स्टोरेज दिलेला आहे. बघू शकता, रूम अतिशय सुंदर सजवलेली आहे, सगळीकडे पेंटिंग्स आहेत. आणि डाव्या साईडला मोठा फुल स्क्रीन TV आहे. इंटरकॉम वगैरे जे काही रूममध्ये जनरली असतं ते सगळं आहे. लॅम्प्स आहेत. रूम अतिशय सुंदर आहे. नंतर तुम्ही बघू शकता ही बाल्कनी आहे आणि रूममध्ये साधारण तुम्हाला मोकळी जागा दाखवते मी किती आहे. आता हा बेड आहे. बेडपासनं एक तिथे चेअर टेबल आहे, या साईडला एक डायनिंग टेबल आहे आणि मध्ये बरीच मोकळी जागा आहे. त्यामुळे लहान मुलांना तुम्ही घेऊन येणार असाल तर ती रूममध्ये खेळू शकतील, प्रत्येक वेळी बाहेर जाण्याची गरज नाही. आणि ही बाल्कनी आहे, याच्यामध्ये पुन्हा दोन चेअर आणि स्पेशियस बाल्कनी आहे. कपडे वाळत घालायला भरपूर जागा आहे, कारण साधारण आपण बीचवरून आल्यानंतर तुम्ही बघू शकता आमचे कपडे इथे वाळत आहेत. तर रूमचा रिव्ह्यू हा पॉझिटिव्ह आहे माझ्या दृष्टीने. त्याच्या दुसऱ्या भागामध्ये मी इतर गोष्टी सांगणार आहे, पण पहिल्या भागामध्ये मी मुख्यतः रूमबद्दल बोलणार आहे की रूममधले ज्या सुविधा आहेत, रूम कशी आहे, स्वच्छता कशी आहे. तर रूम अतिशय स्वच्छ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संडास बाथरूम अतिशय स्वच्छ आहेत, कारण मी रूम घेताना सगळ्यात आधी मोठ्या रूमपेक्षाही संडास बाथरूम आधी चेक करते. आणि याचे जे काही रेट्स असतात तुम्ही ऑनलाईन बघू शकता, जे सारखे चेंज होतात, त्यामुळे मी रेट्स नाही सांगू शकणार. पण ही बजेटमधली रूम आहे, फार महाग नाही आहे. याच्यामध्ये आणखी महागही रूम अवेलेबल आहेत, पण मला दोन मुलं असल्यामुळे मी त्यांना थोडी मोठी रूम देण्याची विनंती केली होती, तर ही मोठी रूम त्यांनी दिलेली आहे. त्याच्या अकॉर्डिंग त्याचे चार्जेस असतात. तर ओव्हरऑल अशी रूम आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण भेटूया. रिव्ह्यू आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा जेन्युइन रिव्ह्यू आहे. रूम अतिशय छान आहे. लहान मुलांना घेऊन येणार असाल तर किड्स फ्रेंडली आहे. मी हॉटेलचा रिव्ह्यू नंतर पोस्ट करीनच. धन्यवाद.